बंद झालं ह्यांचं कटकट डोक्याच्या मागची निघून गेली. बाबा काय काय ते डायरेक्ट भेटतात. महाराज रात्रंदिवस देवाच्या नावाने टाळ. अयो इकडं बी म्हणजे ह्या भागाला बी कुचितच म्हणतात होय. बाबा रात्रंदिवस देवाच्या नावाने टाळ, रात्रंदिवस बोंबलत फिरता, मेल्यावर तुम्ही वैकुंठात जाणार आहे. अरे आम्ही मसुबाच्या वाड्यात पडू दे की आमचं काय करायचं तुला? ज्याची भक्ती करतोय तेव्हा आम्ही बघन ना, तू का मकराम का नाही लाईस का आमच्यासारखं पैसे घेतलेत का नाही? गप मार ना, नसल भक्ती काय नको करू, पण जी करते त्याला करू द्या. आणि ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्यांना लोकांना त्रास दिला. ज्ञानोबराय माझे चांगलं जगले, लोकांना त्रास दिला. तुकोबारायानं आयुष्यभर भजन केलं, लोकांना त्रास दिला. छत्रपती शिवाजी महाराज चांगलं जीवन जगले, लोकांना त्रास दिला. पण पुढचं वाक्य नीट लक्ष देऊन ऐका, समाज ज्यांचा छळ करतो देव त्यांचं कल्याण करतो, आणि समाज ज्यांचा उदो उदो करतो देव त्यांचा खटकाच गेम कार्यक्रम. समाज ज्यांचा छळ करतो देव त्यांचं कल्याण करतो. समाजानं ज्ञानोबराचा छळ केला, परिणाम जगाची आई झाली. लोकांना तुकोबाराचा गाथा पाण्यात बुडवला, परिणाम जगद्गुरु झाले. अरे आपल्याच लोकांनी त्रास दिला, परिणाम शिवाजी महाराज छत्रपती झाले. शिवाजी महाराज छत्रपती झाले. त्रास झाला की माणसं मोठी होतात, म्हणून जीवन जगताना त्रास पाहिजेच. टाकीचे गाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण मिळत नाही. तुम्ही आम्ही माणसं, जो सहन करणार तोच जगात मोठा होणार. बाबा चांगल्या रस्त्याला गतिरोधक पाहिजेच, नाही तर ऍक्सिडेंट सारखा पकवाज. चांगल्या रस्त्याला गतिरोधक पाहिजेच, नाही तर ऍक्सिडेंट. त्याचा चांगल्या माणसाला विरोधक पाहिजेच, नाही तर कसं. म्हणून आपल्याकडे म्हणे निंदकाची घर असावी. चांगलं जगा, चांगलं जगणार. गावात एखाद्या पोराने येऊन टाळ घेऊन उभा राहते, लोक नीट बोलत नाहीत, हा, लागला बाई टाळ कुठं आहे आता. आणि एखाद्या चौकात बोंबलं फिरू द्या, तुकारच आहे. मग त्यांनी नेमकं काय काय तर तुम्ही त्या टाळ बाजू द्याय ना आणि बोंबलं ते फिरू द्या, ती म्हणते बरं आहे आपलं डाब्यावरच. हे लय अवघड आहे. कसं बी जगा, चांगलं जगा तरी नाव आहे, वाईट जगा तरी नाव आहे. कौतुक फक्त एकाच ठिकाणी, मसन वाट्यात. मसन वाटत म्हणतात ना तुमच्याकडे, जाळायचं ठिकाण माणसाचं. हा, कौतुक फक्त एकाच ठिकाणी मसन वाटत. लय भारी बोलतात, वा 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 काय भारी माणूस जगला, वा वा नावता झाला पाहिजे. गावातले म्हणतात गपला का मेला ही बरा आहे, गावचा सप्ताह ह्यानं होऊ दिला नाही का, एकटा घरी आडवा गेला का, सप्ताह बंद पाडला का, कोणाचा बाण नीट ठेवला नाही का, कोणाला नीट बोलला नाही का, गेलाय ती बरा आहे ना, तू त्याला खाली आणतो का, खाली आणू नको, तू वर नीट पण गप मर. पण ही कौतुक कुठपर्यंत? पीठ उचत. एकदा का पेटून माघारी फिरल्या बाबा नीट बोलत नाही, अरे भांगार होत ते बरं झालं गेलं ती. ही जगाची रीत. एक वाक्य कायम लक्षात ठेवा, जब तक जिंदा है तब तक निंदा है. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लोक तुम्हाला नावं ठेवणार आहेत. फक्त कीर्तनातलं एक वाक्य घरी घेऊन जा, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आपल्या सत्सत बुद्धीचा वापर करा, जन्म सफल झाल्याशिवाय राहणार नाही. एखाद्याने बघा कायम त्रास, एखाद्याने पांढरी गाडी घेऊ लोक म्हणतात काळी घ्यायला पाहिजे, एखाद्याने काळी घेऊ लोक म्हणतात पिवळी घ्यायला पाहिजे, एखाद्याने पिवळी घेऊ लोक म्हणतात निळी घ्यायला पाहिजे, एखाद्या निळी घेऊ लोक म्हणतात सिल्वर घ्यायला पाहिजे. काय काय त्याच्या पुढची हप्त्यावर घेतली असेल. अरे हप्त्यावर घेऊन सप्त्यावर घेते तू गप मर की, नाहीतरी बी आमच्या सप्त्यालाच आहेत ना. तुला लय पुळ करायचं एखादा हप्ताभर पण गप मर. चांगलं जगा, चांगलं जगण्यात असेल. आता आम्ही रोज कीर्तन करीत फिरतो, आम्हा महाराज लोकांना बी लोक नीट बोलत नाहीत. असं लय पांढरी कपडे घालून निघालो ना, बगले बगले बगले. आता आम्ही एक जण तर मला डायरेक्टच भेटला, महाराज लयच बगले पण निघालाय. म्हणलं मग वांगान टाकी तू अंगावर.
लय अवघड आहे बघ. आता बाबा मला जसं कळतंय तसं मी कीर्तन करतो, लोक नीट बोलत नाहीत. हा महाराज लयच लहानपणी कंबार आवळले, मग नाही डावळतो. आणि एखादा उतार वयात परमार्थ लागले त्याला बी नीट बोलत नाहीत. हा आता थोड्यासाठी कशाला येड्यावानी करायचं? आता म्हणजे परमार्थ करणं येड्यावानी करणे का? काय लोक बोलतात सांगताच नाही, कुणाचे बी नादी लागाव पण बेवड्याच्या नाही. शंभर हिडी संघ घेऊन फिरा पण एक पेताळ आपल्यासारख्या सुचू देत नाही. लय अवघड आहे.